Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त किल्ले रायगडावर आज अत्यंत भक्तिभावाने मानवंदना देण्यात आली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी ऐतिहासिक किल्ले रायगड या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रायगड पोलीस दलाच्या वतीने छत्रपती शिवरायांना वाद्यवृंदांसह मानवंदना देण्यात आली. पोलीस दलाच्या शिस्तबद्ध संचलनामुळे व वाद्यवृंदांच्या गजरामुळे परिसरात राष्ट्रभक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवजयंतीनिमित्त किल्ले रायगडावर मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. शिवरायांच्या पराक्रमाची व स्वराज्य स्थापनेच्या इतिहासाची उजळणी करत उपस्थित मान्यवरांनी महाराजांच्या विचारांचा आदर्श घेण्याचं आवाहन केलं. हा सोहळा अत्यंत उत्साहात व गौरवपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
हे प्रत्येकाच्या आपल्या हातात आहे आणि मला वाटतं तेवढं जरी करू शकलो तरी अशा शिवजयंती, शिवपुण्यतिथी आणि इतर कार्यक्रमांना येण्याचं आपल्याला नैतिक बळ आहे. नाहीतर एकोणीस तारखेला आपण शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि वीस तारखेला भगवा झेंडा जर मातीत पडलेला असेल तर आपण ती छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्यांच्या मावळ्यांकरता केलेली दाखवलेली अनास्था असेल. हा झेंडा फडकवणं हे फक्त अभिमानाची गोष्ट नाही आहे, तर ती जबाबदारी आहे. त्याचं पावित्र्य राखणं ही आपली जबाबदारी आहे आणि ते पावित्र्य जपणं ज्या वेळेला आपल्या रक्तात भिनेल त्यावेळेला आपण महाराजांच्या विचाराशी एकनिष्ठ आहोत असं मानायला आपल्याला संधी आहे. आपण एवढं जरी करू शकलो तरी मला वाटतं आपण स्वराज्याकरता आपला मन नाही तर कण उचलला एवढं काहीतरी आपल्याला बोलता येऊ शकतं. मागच्या अनेक पिढ्यांनी हा वारसा जपलेला आहे आपल्याला, आपण त्याचे ट्रस्टी आहोत. कावड जी असते ती फक्त खांद्यावरून वाहून दुसऱ्याच्या खांद्यावर द्यायची असते, ती मध्ये मधल्यामध्ये पाणी प्यायचं नसतं. हा आपल्या इतिहासाचा ठेवा आहे, ही आपली कावड आहे. ही पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करायची असेल तर ही सुस्थितीत राहणं, सुस्थितीत ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. चला आजच्या दिवशी तो संकल्प घेऊया की ही ऐतिहासिक कावड आपल्याला पुढच्या पिढीच्या जर खांद्यावर द्यायची असेल तर ती पुढच्या पिढीकडे देताना सुस्थितीत असेल याची जबाबदारी घेऊया, याचा निर्धार करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपल्या जीवनाची एक सकारात्मक सुरुवात करूया. एवढंच बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. वंदे मातरम, जय शिवराय.
माझ्या डोळ्यात वीर, छाया भक्तावर ठेवी, माझ्या डोळ्यात वीर.
भक्तावर ठेवी माझ्या डोळ्यात धावीर, छाया भक्तावर ठेवी माझ्या डोळ्यात धावीर.
मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.